नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घनसंख्यांची बेरीज सेकंदात कशी करायची ते पाहणार आहोत. पहा, एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक असं आपल्याला दहाच्या घनपर्यंत बेरीज करायची आहे. तर शेवटची संख्या कोणती आहे मग दहा. तर दहा गुणिले त्याच्या पुढील संख्या अकरा छेदामध्ये दोन आणि कंसाचा वर्ग फक्त करायचा आहे, उत्तर येऊन जाईल. पहा आता भाग देऊयात. अगोदर कंस सोडवायचा. बे एक बे, बे पंचे दहा, अकरा गुणिले पाच, अकरी पाची पंचावन्न आणि पंचावन्न या संख्येचा वर्ग करायचा. आता पहा, एकक स्थानी पाच असल्यास वर्ग कसे करायचे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकवले आहे. पहा, पाचचा वर्ग किती पंचवीस, त्यामुळे पंचवीस लिहून घ्या आणि पाचच्या पुढची संख्या कोणती येणार आहे सहा, त्यामुळे क्रमवार संख्येचा गुणाकार करा, सहा पंचे तीस. तर पंचावन्न या संख्येचा वर्ग असेल तीन हजार पंचवीस. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन हजार पंचवीस. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. किंवा तुम्ही पंचावन्न गुणिले पंचावन्न केलं तरी तुम्हाला उत्तर मिळून जाईल. ठीक आहे, जर तुम्हाला ट्रिक्स लक्षात नाही आली तर तुम्ही सरळ पंचावन्न गुणिले पंचावन्न करू शकता आणि उत्तर काढू शकता. तर अशा पद्धतीने काही सेकंदात आपण घनसंख्यांची बेरीज करू शकतो. पाहूयात पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, एकचा घन अधिक दोनचा घन अधिक असं आपल्याला बारापर्यंत घनसंख्यांची बेरीज करायची. तर आत्ताच आपण पाहिलं की शेवटची संख्या घ्यायची बारा गुणिले त्याच्या पुढील संख्या तेरा छेदामध्ये दोन आणि कंसाचा वर्ग. तर अगोदर कंस सोडून घ्यायचा, बे क बे, बेसक बारा. आता उरलं काय सहा गुणिले तेरा, सहा गुणिले तेरा आणि त्याचा वर्ग. तेरसं किती अष्ट्याहत्तर, अष्ट्याहत्तर या संख्येचा वर्ग करा. आता अष्ट्याहत्तर या संख्येचा वर्ग, ठीक आहे, तुम्ही ट्रिक्स पद्धतीने वर्ग काढू शकता किंवा चुकण्यापेक्षा अष्ट्याहत्तर गुणिले अष्ट्याहत्तर करा. ठीक आहे, अठ्ठ्याहत्तर चौसष्ट, सहा हच्चे आठे सत्ती छप्पन्न, छप्पन्न आणि सहा बासष्ट, एक शून्य घेऊया, सत्याहत्तर छप्पन्न, पाच हच्चे सत्ते सत्ते एकोणपन्नास आणि पाच मिळवा त्यामध्ये किती येईल चोपन्न. यांची बेरीज करा, चार सहा आणि दोन आठ, सहा आणि चार दहा, एक हातचा पाच आणि एक सहा, किती सहा हजार चौऱ्याऐंशी. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. किंवा तुम्ही ट्रिक्सनुसार सुद्धा वर्ग काढू शकता. पहा, आठचा वर्ग किती चौसष्ट, चार एकक स्थानी लिहून घ्या आणि सहा हातचे घ्या. त्यानंतर पहा आठने सातला गुण, आठ साती छप्पन्न, छप्पनची दुप्पट एकशे बारा, एकशे बारामध्ये जर सहा मिळवले तर एकशे अठरा, त्यामध्ये आठ इथे येतील एकक स्थानी आणि एकशे अठरा म्हटल्यानंतर अकरा हातचे येतील. आता सातचा वर्ग करा, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि एकोणपन्नासमध्ये जर आपण अकरा मिळवले पहा तर किती साठ. किती एकोणपन्नास अधिक अकरा बरोबर साठ. तर अशा पद्धतीने सहा हजार चौऱ्याऐंशी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. काही सेकंदात आपण घनसंख्या न लिहिता आपण बेरीज करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सेकंदातच उत्तर काढू शकता. पाहूयात पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन पहा, पंधरापर्यंत घनसंख्यांची बेरीज विचारली, त्यामुळे शेवटची संख्या किती? पंधरा गुणिले सोळा करा, छेदामध्ये दोन आणि कंसाचा वर्ग. भाग देऊयात बे एक बे, बे आठी सोळा, पंधरा गुणिले आठ पंधरा आठ एकशे वीस आणि एकशे वीसचा वर्ग. पहा तर एका शून्याचे दोन शून्य होतील आणि बारा या संख्येचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. तर एकशे वीसचा वर्ग किती येईल? चौदा हजार चारशे. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. किती वेळ लागला? तर थोडासाच वेळ लागला. ठीक आहे, जर एकशे वीसचा वर्ग असेल तर पहा एकशे वीस गुणिले एकशे वीस केलं तरी चालेल, बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस आणि हे दोन शून्य. तर अशा पद्धतीने तुम्ही वर्गसुद्धा काढू शकता. वर्ग काढण्याची ट्रिक्स याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या, तुम्हाला वर्ग काढण्यामध्ये काहीच अडचण येणार नाही. प्रश्न क्रमांक चार, एकचा घन अधिक दोनचा घन असं आपल्याला वीसपर्यंत घनसंख्यांची क्रमवार बेरीज करायची आहे. तर पहा शेवटची संख्या वीस, वीस गुणिले एकवीस आणि छेदामध्ये दोन आणि कंसाचा वर्ग. भाग देऊयात बे एक बे आणि हा शून्य. एकवीस दहा दोनशे दहा आणि दोनशे दहा या संख्येचा वर्ग. तर पहा मी आत्ता सांगितलेलं की एका शून्याचे वर्गामध्ये दोन शून्य घ्यायचे, डबल शून्य घ्यायचा आणि एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस. तर चव्वेचाळीस हजार शंभर हे या आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक चार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.